विधानसभा निवडणुका झाल्या, महाविकास आघाडीला पराभव पत्करावा लागला. या पराभवानंतर शरद पवार गटामध्ये फूट पडतीये का असा सवाल उपस्थित होतोय, कारण भाजपा पवारांच्या आमदार आणि खासदारांना गळाला लावण्याची शक्यता आहे. जय महाराष्ट्रला विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून कायदेशीर मार्गाची चाचपणी केली जाते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट किंवा भाजपामध्ये प्रवेश देणार आहेत. राजीनामा अस्त्रासह विलिनीकरणाच्या पर्यायाची देखील भाजपाकडून तपासणी सुरू आहे. जय महाराष्ट्रला विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. भाजपाकडून अशा प्रकारची चाचपणी सुरू आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आमदार खासदारांना गळाला लावण्याचा प्रयत्न केला जातोय. तर याच संदर्भात विजय वडेट्टीवार काय म्हणालेत पाहूयात.
मला असं वाटत नाही की माननीय शरद पवार साहेब त्यांनी जो विचार पुरोगामी महाराष्ट्राचा, त्यानंतर धर्मांध शक्तीपासून दूर राहण्याचा विचार जो यशवंतराव चव्हाणांपासून आम्ही या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला, अशा विचारांपासून माननीय शरद पवार साहेब दूर जातील. पवार साहेबांच्या पक्षाचे पवार साहेबांनी कष्टाने निवडून आणलेले खासदार वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी जीवाचं रान करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचा पक्ष खासदार फोडतायत. फुटणाऱ्याला लाज वाटली पाहिजे.
नाही, काही गडबडी बैठकांचा जोर म्हणजे काही फोडाफोडींचं राजकारण. नेहमीप्रमाणे भारतीय जनता पक्षाला दुसऱ्याचे घर फोडणं, दुसऱ्याचे पक्ष फोडणं याशिवाय चैनच पडत नाही. त्यांना असुरी आनंद त्यामध्येच आहे. त्यामुळे असुरी आनंदापोटी काही गडबड करण्याचा त्यांचा प्रयत्न असू शकतो.